नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झटपट आणि पाच मिनिटात बनणारे मोदक, त्यासाठी आपण गॅस न न गॅस पेटवता आणि कमी साहित्यात बनणारे मोदक बनवणार आहे. हे मोदक ओरियो बिस्किटपासून बनतात आणि त्याचं स्टफिंग पण त्या ओरियो बिस्किटचे क्रीम असते, त्या क्रीमपासून बनत आहे. आणि या मोदकला तुम्ही चॉकलेट मोदक मोदक पण चॉकलेट मोदक म्हणू शकता. त्यासाठी लागणारं साहित्य हे मी दोन बिस्किट असे खोलून घेतलेले आहेत, असे मोकळे मोकळे करून घेतलेले आहे आणि त्याची ही क्रीम काढून घेतलेली आहे, दोन बिस्किटची क्रीम आणि दोन चमचे कोकोनट पावडर आहे. आणि ह्याच्यासाठी आपल्याला दूध लागणार आहे. हे दूध दोन चमचे दूध घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हे बिस्किट एका मिक्सरच्या भांड्यातून त्याची पावडर करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण हे त्या बिस्किटची फाईन पावडर करून घेतलेली आहे, चांगली बारीक करून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या बॉलमध्ये काढून घ्यायचे आहे. आपण हे स्टफिंगसाठी दोन चमचे कोकोनट पावडर घेतलेली आहे. तुमचे बिस्किट जादा असेल तर तुम्ही जादा पण घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये हे जेवढे दोन बिस्किट पुढे घेतले क्रीम निघालेले क्रीम ते क्रीम पण याच्यामध्ये आपण मिक्स करत आहे. हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण याचा आपल्याला गोळा तयार करायचा आहे. जर कोकोनट पावडर कमी पडली तर तुम्हाला अजून घालायचे आहे. हे चांगलं असं मिक्स करून याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. थोडा हा खवा आहे तर मी खवा पण याच्यामध्ये थोडासा टाकते, कारण क्रीमने थोडेसे जास्त गोड असते क्रीम, म्हणून मी याच्यामध्ये थोडासा खवा मिक्स करते, थोडासा. आता आपल्या ह्याला बाइंडिंग येते आणि याचे असे गोल गोल आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे असे, आणि हे टपिंगसाठी तयार करायचे. हे असे गोळे तयार करून घेते आहे. अशा प्रकारे मी हे क्रीमचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आपल्याला हे आता मोदकाच्या आतलं फिलिंग आहे. चला आपण मोदक बनवू. आता हे मिश्रणामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध घालून आपण बिस्किटचे पावडर केलेले आहे ना, तर ते थोडे थोडं ओरियो बिस्किटचे पावडर थोडे थोडे घालून आपलं दूध घालून मळून घ्यायचं आहे. म्हणजे थोडे थोडे घालायचं दूध, असं घट्ट आपण हे बघ, अशा प्रकारे आपण हा ओरियो बिस्किटचे असे पावडर करून असा गोळा बनवून घेतलेला आहे. हे मोदक बाप्पापेक्षा लहान मुलांनाच जास्त आवडणार आहे.
लहान मुलांना चॉकलेट म्हणलं की बस. आता मी ह्या प्रकारचा साचा वापरणार आहे. पहिले मी दोन प्रकारच्या साच्याने मोदक तुम्हाला करून दाखवलेले आहेत, दोन प्रकारच्या हाताने पण करून दाखवलेले आहेत. हा आता हा साचा मी वापरणार आहे. ह्या साच्यामध्ये आपल्याला असं फिलिंग भरायचं आहे, दोन्ही बाजूला भरायचं आहे, कारण हे दोन मोडचा एका वेळेस ह्याच्यात चार मोदक होतात. तुम्हाला फिलिंग भरून दाखवतो. हे बघा, आपल्याला या साच्यामध्ये असं फिलिंग भरायचं आहे. हां, खूप असं गच्च गच्च नाही भरायचं, मध्ये खड्डा ठेवायचा, कारण त्याच्यामध्ये आपल्याला फिलिंग भरायचं असल्यामुळं थोडी जागा आपल्याला असं हे करून मोकळी ठेवायची आहे. आता हे पाच मोदकाचा साचा आहे, दोन्ही बाजूला असं हे करून घ्यायचं आहे. असं आपलं फिलिंग असं हे करून असं मध्ये असा खड्डा ठेवला पाहिजे असा, म्हणजे ते फिलिंग त्याच्यामध्ये बसते. फिलिंगच्या गोळ्या आता साचा छोटा असल्यामुळं गोळ्या पण मला छोट्या कराव्या लागते. ते तुमचा साचा असेल तर तुम्ही मोठ्या करू शकता. आता ते आपलं फिलिंग खालचं ते मोदकाचं कवर आपण याच्यामध्ये भरलेलं आहे चॉकलेटचं पूर्ण, आणि याच्यामध्ये आपल्याला असं फिलिंग भरायचं आहे. आता ह्या छोट्या छोट्या गोळ्या आपल्याला याच्यामध्ये ठेवायच्या अशा, म्हणजे एकाला अगोदर ऑलरेडी आहे म्हणून मी त्याला ठेवलेला नाही आहे. आणि असं हे आता आपल्याला हे सारं असं मी भरून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला असं बंद करून घ्यायचं आहे. हे साचा पुन्हा असा पॅक करायचा आहे. त्यानंतर हे जे सारण आहे ते तुम्हाला असं दाबून भरायचं आहे याच्यामध्ये. ते पण वेळ लागतोय, छोटा असल्या साचा असल्यामुळं मोदक पण छोटे बनतात, पण छान सुंदर बनतात. जसं आता आपल्याला प्रसाद बाहेर वाटायचा असेल तर आपण हे ह्या साच्याचे मोदक आपल्याला बनवायला परवडतात. जर खूप लोकांमध्ये प्रसाद जर वाटायचा असेल तर. बघा, असा साचा आपला तयार आहे.
असं पूर्ण असं नरम झालेलं आहे. आता मी तुम्हाला हे ओपन करून दाखवते आपले मोदक. हे बघा, अशा प्रकारे मोदक तयार आहे. एखादा दुसरा तुटला तरी चालतो, परत दुसऱ्यांदा तुम्ही बनवू शकता. असं खालच्या बाजूने काढायचा मोदक नेहमी, वरच्या बाजूने नाही. हे असे खालचे. आणि याचं हे जे आहे ना, हे हे मोदकाचं हे आहे ना, हे कडा अशा हे करून घ्यायच्या अशा. नंतर थोडंसं हे झालं की आपोआप सुटतात त्या कडा. हे बघा. अशा प्रकारे आपल्याला सारे मोदक काढून घ्यायचे आहेत. काढताना हे या साईडने आपण मोदक काढायचा आहे, कधीही असा वरच्या बाजूने उचलायचा नाही काढायला. हम्म. अशा प्रकारे मी सारे मोदक तयार करून घेत आहे. अशा प्रकारे मी सारे मोदक तयार करून घेतलेले आहेत. हे आपले ओरियो बिस्किटचे मोदक किंवा चॉकलेट मोदक तयार झालेले आहेत. मी केले आहेत, तुम्ही पण करून बघा.
अशा प्रत अशा प्रकारे मी सारे मोदक बनवून तयार केले घेतलेले आहेत. याला आपण ओरियो मोदक पण म्हणू शकता आणि चॉकलेट मोदक पण म्हणू शकता. आणि हे मोदक नऊ ते दहा दिवस टिकतात. अशा प्रकारे तुम्ही मोदक करून बघा आणि अशाच किचनला च्या रेसिपी पाहत राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि मला कमेंटमध्ये सांगा कोणी कोणी असे मोदक करून बघितले आहेत आणि तुम माझे व्हिडिओ तुम्ही कुठून बघता, कुठल्या स्टेटमधनं बघता, कुठल्या गावातून बघता, मला कमेंट करून सांगा. आणि पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.